डिअर फ्रेंड्स, कॅन्सरचं नाव ऐकलं की मनात एक भीती निर्माण होते. पण खरी भीती ही कॅन्सरची नाही, तर वेळेवर लक्षात न येण्याची असते. कारण हा आजार आपलं शरीर आतून पोखरत जातो. पण सुरुवातीला त्याची लक्षणं इतकी सूक्ष्म असतात की आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग जेव्हा लक्षात येतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साध्या भाषेत समजून घेणार आहोत की कॅन्सरची लक्षणं नेमकी कोणती असतात आणि त्याकडे वेळेत लक्ष देणं इतकं महत्त्वाचं का आहे. कॅन्सर हा एक असा आजार आहे जो शरीराच्या कोणत्याही भागात होऊ शकतो, त्यामुळे त्याची लक्षणंही त्या त्या भागानुसार वेगळी असतात. पण काही अशी सामायिक लक्षणं असतात जी कोणत्याही कॅन्सरमध्ये दिसून येऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे वजनात अचानक घट होणं. आपण कोणतंही डाएट किंवा व्यायाम न करता वजन कमी होऊ लागलं तर ते दुर्लक्ष करण्यासारखं नाही आहे, कारण हे शरीरात काहीतरी गंभीर सुरू आहे याचं संकेत असू शकतं. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे थकवा. साधारण थकवा सगळ्यांनाच होतो, पण जर तो सतत जाणवत असेल, झोप घेतली तरी फ्रेश वाटत नसेल तर तो एक धोक्याचा इशारा ठरू शकतो. त्याचप्रमाणे शरीरावर गाठी आढळणं किंवा सूज येणं, विशेषतः त्या गाठी वेदनारहित असतील आणि हळूहळू वाढत असतील तर त्याकडे गांभीर्याने पाहायला हवं. या गाठी सॉफ्ट टिश्यू, लिम्फ नोड्स आणि इतर अवयवांशी संबंधित असू शकतात. कधीकधी रक्तस्राव हा एक महत्त्वाचा इशारा असू शकतो. जर मूत्रपिंड, गुदमार्ग किंवा महिला रजोनिवृत्ती झाल्यानंतर योनी मार्गातून रक्त जात असेल तर हे लक्षण दुर्लक्षित करू नये. कफ, थुंकी किंवा मलमूत्रात रक्त दिसणं सुद्धा महत्त्वाचं लक्षण असू शकतं. पचन संस्थेशी संबंधित लक्षणांकडेही लक्ष द्यायला हवं, जसं की खूप काळ टिकणारे अपचन, मळमळ, उलटी येणं किंवा गिळताना त्रास होणं हे सुद्धा एखाद्या कॅन्सरचे सुरुवातीचे संकेत असू शकतात. त्याचप्रमाणे कोणत्याही जखमा बऱ्या न होणं, विशेषतः तोंडात, ओठांवर किंवा जिभेवर याला लक्षणं समजावं लागतं. विशेषतः जर तंबाखू किंवा बिडीचं सेवन असेल तर कधीकधी आवाजात बदल होणं, सतत भरून बोलणं, घशात घरघर वाटणं किंवा आवाज बसणं हे सुद्धा घशाच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं. त्याचप्रमाणे त्वचेवर असामान्य डाग, काळसर व लालसर गाठी, खाज येणं किंवा खवखव आणि हे सर्व सतत टिकून राहणं याकडे दुर्लक्ष केलं जातं, पण हे त्वचारोग नसून त्वचेच्या कॅन्सरचं लक्षण असू शकतं.
तर ही होती काही महत्त्वाची लक्षणं जी आपण सतत लक्षात ठेवायला हवी. लक्षात ठेवा, कॅन्सर वेळीच ओळखला तर तो पूर्ण बरा होऊ शकतो. शरीर काहीतरी सांगतंय हे समजून घेणं आणि तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खरं शहाणपणाचं लक्षण आहे. आपण आपल्या कुटुंबियांचं आरोग्य लक्षात घेऊन लक्षणांकडे दुर्लक्ष न करता वेळीच तपासणी करूया. पण इथे एक गोष्ट अजूनही लक्षात घेणं इम्पॉर्टंट आहे की कॅन्सरच्या निदानासाठी कोणत्या तपासण्या आवश्यक आहेत आणि आपण सामान्य व्यक्ती म्हणून स्वतःची काळजी कशी घ्यावी. तर वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्सरसाठी वेगवेगळ्या तपासण्या उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ, महिलांनी दरवर्षी एकदा पॅप स्मिअर टेस्ट करून घ्यावी, ज्यामुळे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर लक्षात येऊ शकतो. मॅमोग्राफीमुळे स्तनांच्या गाठींचा शोध घेता येतो. पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सरसाठी PSA तपासणी उपयुक्त ठरते. याशिवाय कोलोनोस्कॉपी, लंग स्कॅन, बायोप्सी अशा तपासण्याही डॉक्टरांच्या सल्ल्याने केल्या जातात. आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये खाण्यापिण्याच्या सवयी, तणाव, तंबाखू दारूचा वापर, व्यायामाचा अभाव या सगळ्या गोष्टी आपल्याला कॅन्सरच्या धोक्याजवळ नेत असतात. त्यामुळे रोगनिदानाइतकंच महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रिव्हेन्शन, म्हणजेच प्रतिबंध. ताजं आणि नैसर्गिक अन्न खाणं, दररोज थोडा वेळ व्यायामासाठी देणं, पुरेशी झोप घेणं आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं, हे सगळं आपण आपल्या रोजच्या सवयींचा भाग केला तर अनेक आजारांप्रमाणे कॅन्सरपासूनही आपण दूर राहू शकतो. कधी कधी काही आजार अनुवंशिक कारणांमुळे होतात. जर आपल्या घरात आई वडील, आजी आजोबा यांच्याकडे विशिष्ट प्रकारचे कॅन्सर झाले असतील तर आपण जास्त सावध राहणं गरजेचं आहे. अशा वेळी डॉक्टरांशी बोलून आवश्यक तपासण्या वेळच्या वेळी करून घ्याव्या, कारण पूर्वतयारी ही सर्वात मोठी सुरक्षितता आहे. कॅन्सरच्या उपचार पद्धतींमध्येही गेल्या काही वर्षात मोठी क्रांती घडली आहे. आधुनिक औषधं, केमोथेरपी, रेडिएशन, इम्युनोथेरपी, सर्जरी यांसारख्या उपचारांनी अनेक रुग्ण आज पूर्ण बरे होतात. फक्त अट एकच की निदान लवकर व्हायला हवं. लवकर निदान हे लवकर बरं होण्याचं पहिलं पाऊल असतं. आज आपण आपल्या शरीराकडे थोडं अधिक लक्ष द्यायला शिकलो तर उद्याचं आयुष्य बरंच सुंदर आणि आरोग्यदायी ठरू शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एकदा स्वतःच्या शरीराकडे नीट लक्ष द्या. कुठलीही शंका वाटली तर उशीर न करता जवळच्या अनुभवी डॉक्टरांचा सल्ला घ्या. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर इतरांनाही शेअर करा, कारण एक छोटीशी माहिती एखाद्याचं आयुष्य वाचवू शकते. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे हे लक्षात ठेवा. पुन्हा भेटूच एका नव्या माहितीपूर्ण विषयासह. तोवर स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद.